नाही, शाळामध्ये प्रत्येकाने आपल्या धर्मानुसार ड्रेस कोड करावा का, हा माझा प्रश्न आहे आपल्याला.
अच्छा, शाळेमध्ये नाही सर. शाळेमध्ये आपल्याला जे शाळेच्या नियमाप्रमाणे जो आपल्याला ड्रेस कोड दिलेला आहे तो आपल्याला घालावाच लागणार आहे, जरी तो हिंदू असेल किंवा मुस्लिम असेल.
मग तिथं जर असं येत असेल तर काही धार्मिक संघटना जर प्रत्येक गोष्टी फोर्सफुली तिथं इम्प्लिमेंट करत असतील तर एक आपण विभागीय अधिकारी म्हणून कोणती भूमिका घ्याल?
सर, आपण पहिलं म्हणजे त्या शाळेमध्ये जाऊन आपण विद्यार्थ्यांचं प्रबोधन करू शकतोय किंवा चर्चासत्र आयोजित करून एका मोठ्या किंवा त्यांच्या धर्मातले आध्यात्मिक असतील, हिंदू मुस्लिम असं कुठलेही धर्मातले असतील तर त्यांना पण आपण बोलावून त्यांचं आपण जागृत करू शकतोय की बाबा, आपण शाळेमध्ये आलोय तर आपल्याला शाळेचे नियम पाळावे लागतील. आपले जरी कुठल्या धर्माबद्दल श्रद्धा असेल तरी आपण शाळा हे ठिकाण नाही की आपण तिथं एक आपल्या धर्माचं हे दाखवून देऊ, असं आपण प्रबोधन करू शकतोय. मग विद्यार्थ्यांमधूनच आपण जागृती करू शकतो.